आज मी तुम्हाला अशा गावाची माहिती सांगणार आहे ज्याची लोकसंख्या आहे 7000. पण गावातील लोकांना हेच माहीत नाही की त्यांचे गाव हे प्राचीन काळात खानदेशची राजधानी होते. चाळीसगाव शहरापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असलेलं वाघळी हे गाव. आणि तुम्हाला माहिती का, या गावाचा इतिहास हा तब्बल 1500 वर्ष जुना आहे.
वाघळी हे प्राचीन खानदेशातील सर्वात श्रीमंत आणि वैभवशाली राजधानीचं शहर आहे.
इसवी सन 5व्या शतकात भारतावर राज्य करणाऱ्या वाकाटक साम्राज्यात हरिसेन नावाचा राजा होता आणि या राजाचे 3 सामंत राजे हे वाघळी गावाचे होते अशी इतिहासात नोंद आहे. आपल्या खानदेश आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या जगप्रसिद्ध अजिंठा लेण्यांच्या 17व्या लेणीत वाघळी गावातील 12 राजपुत्रांचा उल्लेख आढळतो. या वाघळी गावाचे इतिहासात अनेक वेळा नाव बदलले गेले आणि त्याचे प्राचीन नाव.